चला मी आता बनवणार आहे इथं आंब्याच्या रसाची पापडी, कारण की पाहुणे आले होते आमच्या घरी. मग पुरणपोळी आंब्याचा रस बनवलेला होता, तर एवढा आंब्याचा रस उरलेला होता, तर म्हटलं वाया जाऊ नये, त्यासाठी मी गॅस पेटवला, कढई ठेवली, कढईमध्ये आंब्याचा रस मी इथं टाकलेला आहे. बिना पाण्याचा रस होता हा, म्हणून याची पापडी मी बनवते. पाण्याचा रस अजिबात चालत नाही. तर चला मी आता याला छान मस्त असं पंधरा ते वीस मिनटं असं उकडून घेणार आहे आणि उन्हातलीने किंवा चायटीने असं आपल्याला चाळतच राहायचं आहे पंधरा ते वीस मिनटं. त्यानंतर आपल्याला एक निंबू घ्यायचा आहे. निंबू पण असा मस्त पिळून घ्यायचा आहे. हा निंबूचा रस आहे ना आपल्याला या आंब्याच्या रसामध्ये, उकडलेला आंब्याच्या रसामध्ये टाकायचा आहे. तर मी इथं वाटीमध्ये पिळून घेतलेला रस आता इथं आंब्याच्या रसामध्ये टाकते. त्यानंतर आपल्याला अजून दोन ते पाच मिनटं अजून उकडू द्यायचं आहे याला. त्यानंतर आहे ना दोन प्लेटा घ्यायच्या आहे, छोट्या घ्या किंवा मोठ्या घ्या, जसा आपला रस राहिला तसा. जास्त रस राहिला तर मोठ्या प्लेटा घ्यायच्या किंवा छोट्या दोन तीनमध्ये टाकाव्या लागतील मग, नाहीतर मग मोठी एकच घ्यायची किंवा दोन घ्यायच्या. तर मी इथं दोन प्लेटा घेतलेल्या आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता आहे ना हा उकडलेला रस, त्याच्या आधी तूप लावायचं आहे आपल्याला. तूप किंवा तेल तुमच्याजवळ जे अवेलेबल असेल ते तुम्ही लावू शकता. मी आता इथं माझ्याकडे तूप होतं, माझं घरचंच तूप होतं, तर ते मी इथं लावते. ताटांना एक ताट घेतलेला आहे मी आणि एक तर ट्रेच घेऊन घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला ना हे तूप लावून आपल्याला हा आंब्याचा रस इथं टाकायचा आहे. हा ह्या प्लेटांमध्ये टाकल्यानंतर प्लेटा असा हलवून घ्यायचा, म्हणजे सर्वीकडे बरोबर असं पसरेल. आणि दोन दिवस आपल्याला उन्हामध्ये तुम्ही सुकवा किंवा फॅनच्या खाली सुकवा. तर उन्हामध्ये जर सुकवणार तर वरून आहे ना बारीक छान स्वच्छ कपडा असा झाकून द्यायचा आणि उन्हामध्ये दोन दिवस सुकवायचे. दोन दिवसामध्ये परफेक्ट सुकून जातं, नाहीतर तुम्ही फॅन खाली जरी सुकवलं ना तरीसुद्धा चालतं. तर मी अशा प्रकारे ना घरामध्ये फॅन खालीच मी इथं सुकवलेलं हे सुकवायला ठेवलेले दोन दिवस. चला दोन दिवस पूर्ण झालेले आपल्या आंब्याच्या रसाची पापडी पूर्णपणे मस्त सुकून गेलेली आहे. मी आता काढून आणले आणि चाकूच्या साहाय्याने असं आजूबाजूने सर्व काही मस्त कोरून घ्यायचे. हे बघा आपल्या आंब्याची पापडी पूर्ण अख्खीच्या अख्खी निघते. हे बघा आता तुम्ही रोल करून असं असं रोल करून सुद्धा कापून फ्रीजमध्ये डब्यामध्ये ठेवू शकता, नाहीतर मग हे काढते मी आता. हे बघा ही ही सुद्धा पूर्ण अशी मस्त निघालेली आहे. याच्या ना असा चौकटी पापड्या करणार आहे मी, चौकनी चौकनी असं सुद्धा तुम्ही करू शकता. मी एका प्लेटच्या असं चौकनी पापड्या केल्या आणि एका प्लेटच्या असं वाढून रोल बनवले आहे.